नमस्ते. आज मी बटाट्याचा ऑम्लेट करते, बटाटा आणि मैदा. तर ह्याच्या ह्याच्यासाठी दोन मी बटाटे घेतले छोटे छोटे, कोथिंबीर, मिरची वाटून घेतले, आलं लसूण घेतले, हळद, थोडंसं तिखट, मैदा, मीठ आणि तेल. आता आपण बटाटे सोलून घेऊया आणि किसून घेऊया. आता ह्या किसणीला असे चार जाळ्या असतात. ही मोठी, ही एकदम छोटी, ही एकदम छोटी, ही मीडियम आणि हे बटाट्याचे चिप्स करायसाठी. तर आपण ही मोठीवाली घ्यायची आहे. आता बटाटे पाण्यामध्ये किसायची, नाहीतर तो किस काळा पडतो. दाखवते तुम्हाला मी. हा बघा, असं किसायचं. आता हा बटाट्याचा किस आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा असा पिळून घ्यायचा. पिळून जर घेतला नाही, पाणी नाही त्यातलं काढलं तर मैदा जास्त लागेल, म्हणून पिळून काढायचा. आता ह्या बटाट्याच्या किसमध्ये आपण आलं लसणाची पेस्ट टाकूया, मिरची वाटून घेतली ती टाकूया, कोथिंबीर टाकूया, थोडीशी हळद टाकूया कलर यायसाठी, लाल तिखट, थोडंसं लाल तिखट टाकायचं कारण मिरची घेतली ना, लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, आणि चवीनुसार मीठ. आणि जसं लागेल ना तसं आपण मैदा घालूया, कारण जास्त पातळ आणि जास्त घट्ट पण नाही करायचा. आपण चण्याच्या पिठाचा जो ऑम्लेट करतो ना तसं करायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यात आपण मैदा घालूया. आधी पाणी नाही घालायचं, लागलं तरच पाणी घालूया. मध्ये आपण थोडं तवा तापत ठेवलाय, ह्याच्यामध्ये थोडं तेल घालूया आणि थोडं बटर घालूया, कारण नुसतं बटर घातला तर तो जळेल म्हणून. तयार करून घेतलंय ते घालूया. गॅस मिडियमच ठेवायचा आणि जास्त मोठा पण घालायचा नाही तव्यावरती. गॅस थोडा बारीक करायचा, सगळीकडे पसरून घेऊया आपण आणि पातळ असं करायचं.
आता ह्याला आपण पलटी करून घेऊया. लगेच पलटी करायचं नाही, एक पाच पाच मिनटं तरी ठेवायचं. बघा कि किती छान कलर आला आहे त्याला. आता मागच्या साईडने सुद्धा आपण चांगलं भाजून घेऊ. दोन्ही बाजूनी चांगलं आपण भाजून घेतलेलं आहे. बघा कलर पण छान आला आहे त्याला. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता दुसरा घालते. कच्चा बटाटा आणि मैदा वापरून केलेला आमलेट कशाबरोबर खायचा? टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, नाहीतर हिरवी चटणी याच्याबरोबर खाल्ला तरी चालतो. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.